नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सकाळी उठल्यानंतर या चार गोष्टी कधीही करू नका. प्रिय भक्तांनो, असं म्हटलं जातं की जर दिवसाची सुरुवात चांगली झाली तर सर्व कामं यशस्वी होतात. पण सकाळी जाणून बुजून किंवा नकळत अनेक वेळा लोक अशा काही चुका करतात ज्या त्यांच्या कामावर आणि आरोग्यावरही परिणाम करतात. आम्ही तुम्हाला सांगतो की शास्त्रात अशी काही कामे सांगितली आहेत जी सकाळी उठल्यानंतर अजिबात करू नयेत. तर भक्तांनो, या कामांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण त्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा त्याचा फायदा होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणं आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ती तुमची निवड आहे. पण प्रिय भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची निवड आहे, तुम्ही स्वतः खूप हुशार आहात. तर भक्तांनो, जास्त न बोलता हा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रिय भक्तांनो, एकदा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंना विचारते की हे प्रभू, कृपया मला सांगा की एखादा माणूस आयुष्यभर गरीब का राहतो आणि काही माणसं गरिबीतून बाहेर पडून लवकरच श्रीमंत का होतात, यामागील रहस्य काय आहे? भक्तांनो, मग भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात की हे देवी, तुमचं हे सुख संपूर्ण जगासाठी फायदेशीर आहे, कारण आज मी तुम्हाला आयुष्यभर गरीब राहण्याची ती चार कारणं सांगणार आहे जी एखादी व्यक्ती सकाळी उठताच करते. जर एखाद्या व्यक्तीने या चार सवयी सुधारल्या तर त्याला जीवनात श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे देवी, हे सविस्तरपणे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, पण हो, ही कथा मध्येच सोडण्याची चूक करू नका, कारण अपूर्ण ज्ञान नेहमीच विषासारखं असतं. प्रिय भक्तांनो, मग माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, तुम्ही निश्चिंत राहा आणि ही कथा सांगा, मी ती पूर्ण लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत ऐकेन. म्हणून भक्तांनो, तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. प्रिय भक्तांनो, मग भगवान श्रीहरी विष्णू कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे देवी, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. एका छोट्या गावात एका साधू महाराजांचा आश्रम होता. साधू महाराज त्यांच्या सखोल समजुतीसाठी आणि जीवनातील रहस्य उलगडण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जात होते. दूरदूरचे लोक त्यांच्या समस्यांवर उपाय विचारण्यासाठी त्यांच्याकडे येत असत. गावात एक गरीब शेतकरी रामू त्याची पत्नी सीता आणि दोन मुलांसह राहत होता. रामूचे जीवन अत्यंत अडचणींनी भरलेले होते. त्याच्याकडे शेतीसाठी खूप कमी जमीन होती.
जी दगड आणि काटेरी झुडपांनी भरलेली होती. रामूसाठी ती जमीन मशागत करणं सोपं नव्हतं, पण तो सर्वतोपरी प्रयत्न करत असे. रामू सकाळी उशिरा उठायचा आणि नियोजन न करता दिवसाची सुरुवात करायचा. अनेकदा तो आळसामुळे आपली कामे पुढे ढकलायचा. त्याची पिकं वेळेवर पेरली जात नव्हती आणि त्यांची योग्य काळजी घेतली जात नव्हती. त्यामुळं त्यांना अनेकदा नुकसान सहन करावं लागत असं. यामुळं कुटुंबासाठी पुरेसे धान्य आणि उत्पन्न मिळवणं खूप कठीण झालं. सीता, रामूची पत्नी, एक कष्टाळू आणि सहनशील महिला होती. ती सकाळी उठताच लवकर उठून घरातील सर्व कामं करायची, जसं की पाणी भरणं, मुलांना तयार करणं, अन्न शिजवणं. सीताला रामूने त्याच्या आयुष्यात बदल घडवून आणावा असं वाटत होतं, पण तो त्याच्या सवयी बदलण्यास तयार नव्हता. त्याचं घर माती आणि पेंढ्यांचं बनलं होतं, तर ज्याचं छत दर पावसाळ्यात गळत होतं. पावसाळ्यात सीता आणि मुलांना घराच्या कोरड्या कोपऱ्यात बसावं लागत असे. रामूची मुलगी शाळेत जाण्याच्या वयाची होती, पण तिला शाळेत पाठवण्यासाठी घरात पुरेसे पैसे नव्हते. त्याचा मुलगाही लहान होता आणि अनेकदा आजारी असायचा. रामूची अवस्था पाहून गावकरीही त्याला प्रोत्साहन देत असत. काही लोक त्याला आळशी म्हणत असत, तर काही लोक त्याच्या नशिबाला दोष देत असत. रामू खूप निराश आणि असहाय्य वाटत असे. दररोज रात्री तो आपले जीवन कधी बदलेल याचा विचार करून झोपायचा. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा तोच दिनक्रम पुन्हा करायचा. एके दिवशी गावात बातमी पसरली की साधू महाराज जवळच्या आश्रमात तळ ठोकून आहेत आणि ते लोकांच्या समस्या सोडवत आहेत. सीताने रामूला आग्रह केला, तू साधू महाराजांकडे तुम्ही जा, तो तुला तुम्हाला नक्कीच मदत करेल. सुरुवातीला रामू टाळाटाळ करत राहिला, पण शेवटी त्यानं आश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. भक्त रामू साधू महाराजांकडे पोहोचला. त्यांनी त्याच्या पाया पडून त्याच्या गरिबी आणि समस्यांबद्दल सांगितले. रामू म्हणाला, महाराज, मी खूप गरीब आहे. मी दिवस रात्र कष्ट करतो, पण तरीही आयुष्यात आनंद मिळत नाही. कृपया मला मार्गदर्शन करा. प्रिय भक्त साधू महाराज रामूकडे पाहून हसले आणि ते म्हणाले, रामू, गरिबी म्हणजे फक्त पैशाची कमतरता नाही, ती मनाची स्थिती आणि सवयीचं प्रतिबिंब देखील आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मी तुम्हाला अशा चार सवयींबद्दल सांगू शकतो ज्या तुम्हाला नेहमीच गरीब ठेवतील. जर तुम्ही त्या समजून घेतल्या आणि त्या सोडवल्या तर तुमचं जीवन बदलू शकतं. भक्त मग रामू म्हणतो, महाराज, कृपया मला या चार सवयींबद्दल लवकर सांगा. मग साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, ऐक रामू. जेव्हा एखादा माणूस सकाळी उठतो आणि आळशी असतो आणि त्याचा दिवस व्यवस्थित सुरू होत नाही, तेव्हा त्याचं आयुष्य नेहमीच व्यर्थ जातं.
मी तुम्हाला एका छोट्या कथेद्वारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. खूप पूर्वी एका राजाला त्याच्या राज्यातील शेतकऱ्यांना आळशीपणाचे तोटे शिकवायचे होते. एके दिवशी सूर्योदयापूर्वी त्याने राजवाड्याच्या मुख्य दाराबाहेर सोन्याचं नाणं आणि रत्ने विखुरली आणि घोषणा केली की जो कोणी आधी येईल तो हे खजिना घेऊन जाऊ शकतो. परंतु बहुतेक शेतकरी आळशीपणामुळे उशिरा उठले. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा खजिना आधीच काढून घेण्यात आला होता. नेहमी सकाळी लवकर उठणारा एक वृद्ध शेतकरी आधी पोचला आणि राजाचं बक्षीस मिळवलं. राजाने सर्व शेतकऱ्यांना सांगितलं की जो आळशी असतो तो त्याच्या आयुष्यातील महत्त्वाच्या संधी गमावतो. वेळेवर उठणं आणि काम सुरू करणं ही यशाची पहिली गुरुकिल्ली आहे. रामूने मान झुकवली आणि मान्य केलं की तो सकाळी उशिरा उठतो आणि दिवसभर आळशी राहतो. साधू महाराजांनी त्याला सकाळी लवकर उठून दिवसाची सुरुवात ऊर्जेने आणि उत्साहाने करण्याचं वचन दिलं. प्रिय भक्तांनो, साधू महाराज म्हणाले की दुसरी सवय म्हणजे नकारात्मक विचार करणे. जर एखादी व्यक्ती सकाळी उठताच त्याच्या मनात चिंता, भीती आणि असंतोषाचा विचार मनात आणत असेल तर त्याची संपूर्ण ऊर्जा नष्ट होते. तो म्हणाला की एकदा एका व्यापाऱ्याने साधू महाराजांना त्याची समस्या सांगितली आणि तो म्हणाला की माझा व्यवसाय दररोज कोसळत आहे, मला समजत नाही की हे का घडत आहे. साधू महाराजांनी त्याला दररोज सकाळी त्याच्या विचारांची काळजी घेण्यास सांगितलं. त्यानं एके दिवशी त्या व्यापाऱ्याला फोन केला आणि म्हणाला की सकाळच्या पहिल्या तासात तुला काय वाटतं? तो व्यापार व्यापारी म्हणाला की मला वाटतं आजही नुकसान होईल. साधू महाराजांनी त्याला समजावून सांगितलं की तुमचे नकारात्मक विचार तुमच्या कामावर परिणाम करत आहेत. दररोज सकाळी असा विचार करा की आजचा दिवस चांगला जाईल आणि तुमचं पूर्ण मन तुमच्या कामात घालवा. व्यापाऱ्याने त्याचे विचार बदलले आणि हळूहळू त्याचा व्यवसाय भरभराटीला येऊ लागला. रामूने हे सुद्धा ऐकलं आणि म्हणाला, महाराज, हे खरं आहे. तर त्याच्यानंतर सकाळी उठताच मी माझ्या समस्यांबद्दल विचार करू लागतो. मी हे बदलण्याचा प्रयत्न करेन. भक्त साधू महाराज पुढे म्हणाले की तिसरी सवय म्हणजे अनुशासनहीनता. जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या वेळेत आणि कामात शिस्त पाळली नाही तर त्याला त्याच्या कष्टाचं फळ कधीच मिळू शकत नाही. भक्तांनो, मग साधू महाराजांनी एखादी एक आणखी एक गोष्ट सांगितली. एका तरुण शिष्याने त्याच्या गुरुला विचारले, गुरुजी, मी माझ्या आयुष्यात कसा यशस्वी होऊ शकतो? गुरुजींनी उत्तर दिलं, दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठा, ध्यान करा आणि तुमच्या दिवसाचं नियोजन करा. शिष्याने सुरुवातीचे काही दिवस असेच केले, पण नंतर आळशीपणामुळे त्याने शिस्त मोडली.
आणि गुरुजींनी शिष्याला बोलावून समजावून सांगितले, यश हे केवळ कठोर परिश्रमाने मिळत नाही, तर नियमितता आणि शिस्तीनं मिळते. जर तुम्ही तुमच्या वेळेचा आदर केला नाही तर वेळ तुमचा आदर करणार नाही. शिष्याने गुरुचं ऐकलं आणि शिस्तीनं आपलं जीवन व्यवस्थित केलं. हळूहळू त्याने आपली सर्व ध्येय साध्य केली. भक्त रामूला जाणवलं की त्याची दैनंदिन दिनचर्या अव्यवस्थित आहे आणि तो त्याच्या कामात निष्काळजी आहे. त्यानं साधू महाराजांना वचन दिलं की तो शिस्तीचं पालन करेल. शेवटी साधू महाराज म्हणाले की चौथी सवय म्हणजे विसंगती. जर तुम्ही दररोज काहीतरी नवीन सुरू केलंय पण ते पूर्ण केलं नाही तर तुमचं आयुष्य नेहमीच अपूर्ण राहील. हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली. एका व्यक्तीनं त्याच्या गावात एक सुंदर बाग लावण्याचं स्वप्न पाहिलं. त्यानं अनेक रोपं लावली, पण त्यापैकी एकाचीही काळजी घेतली नाही. तो दररोज एक नवीन रोप लावतो, पण जुन्या रोपांना पाणी द्यायला विसरतो. काही काळानंतर त्याची सर्व रोपं सुकली. त्याला यशस्वी का झालं नाही असं विचारलं असता तो म्हणाला, मी प्रत्येक वेळी एक नवीन काम सुरू केलं, पण एकही काम पूर्ण केलं नाही. साधू महाराज म्हणाले की जो माणूस आपलं जीवन विसंगतीत जगतो तो कधीही आपलं ध्येय गाठू शकत नाही. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्य आणि लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. प्रिय भक्तांनो, रामूला कळलं की तो अनेक कामे सुरू करायला करायचा पण ती कधीच पूर्ण करत नव्हता. त्यानं साधू महाराजांना वचन दिलं की तो त्याची सर्व कामं पूर्ण करण्याची सवय लावेल. साधू महाराजांच्या शब्दांचा रामूच्या जीवनावर खोलवर परिणाम झाला. त्याने त्याच्या सकाळच्या सवयी बदलण्याचा निर्णय घेतला. आता तो सकाळी लवकर उठू लागला आणि प्रार्थना आणि ध्यानानं दिवसाची सुरुवात करायचा. ध्यानामुळं त्याला मानसिक शांती मिळाली आणि त्याचे विचार सकारात्मक झाले. आणि यामुळं काय झालं तर त्यानं त्याच्या शेतात काम करण्यासाठी एक दिनचर्या तयार केली. रामूला हे देखील कळलं की शिस्त त्याच्या प्रगतीचं मुख्य कारण असेल. त्याने ठरवलं की तो दररोज त्याच्या शेतात आठ तास काम करेल आणि त्यानंतर बाकीचा जो वेळ राहतो तो तो कुटुंबासोबत वेळ घालवेल. त्याने आठवड्यातून नवीन पीक लावणं किंवा जुनी शेत साफ करणं अशी छोटी छोटी ध्येय ठेवली. तो दररोज आपले ध्येय साध्य करण्यात व्यस्त होता. हळूहळू रामूला त्याच्या आयुष्यात बदल दिसू लागले. त्याचे पीक चांगले येऊ लागले आणि आता गावकरी त्याच्या कष्टाचं कौतुक करू लागले. त्याने त्याच्या कमाईतून मुलांना शिक्षण दिलं, त्यानं त्याचं घर दुरुस्त केलं आणि सीतेसाठी एक नवीन ग्राइंडर विकत घेतलं, ज्यामुळे तिचं घरकाम सोपं झालं. रामूचे जीवन आता पूर्णपणे बदललं होतं आणि एकेकाळी त्याला आळशी आणि अयशस्वी म्हणणारे गावकरी आता त्याची स्तुती करू लागले. पतीच्या नवीन सवयी पाहून सीताही आनंदी होती. रामू आणि सीता आता यांच्या मुलासह आनंदी जीवन जगत होते. साधू महाराजांनी सांगितलेल्या चार सवयीमुळे रामूचे जीवन पूर्णपणे बदलले. त्याला केवळ गरिबीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला नाही, तर त्याच्या मनात आणि आत्म्यात समाधान समाधान आणि शांती मिळाली. बघा, आम्ही तुम्हाला सांगतो की याशिवाय अशी चार कामं पण आहेत जी लोकं सकाळी जाणून बुजून किंवा अजाणतेपणे करतात, ज्यामुळं त्यांच्या कामावर आणि आरोग्यावरही परिणाम होतो. शास्त्रामध्ये अशी काही कामं सांगितली आहेत जी सकाळी उठल्यानंतर अजिबात करू करू नयेत, अन्यथा शुभतेऐवजी दुर्दैव सावलीसारखे मागे लागू पडतं आणि आनंदाऐवजी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. तर चला जाणून घेऊया की ती चार कामं कोणती आहेत जी सकाळी चुकूनही करू नयेत. पण त्यापूर्वी तुम्ही अद्याप कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. जेव्हा तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं तर आमचे मनोबल वाढतं, ज्यामुळे आम्हाला अजून चांगली माहिती मिळत राहते आणि ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.